यंदा परतीचा प्रवास 19 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. यावर्षी 19 ते 25 सप्टेंबर दरम्यान मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. अर्थातच येत्या 6 दिवसांनी मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. आजही विदर्भातील आणि मराठवाड्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले असून येथील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज आहे. येत्या 24 तासात सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. संपूर्ण राज्यभरात पुढील 24 ते 48 तासात हलक्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. मात्र 16 आणि 17 सप्टेंबर रोजी राज्यभर पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरात अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भात 16 आणि 17 सप्टेंबर रोजी पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय.